अरे इथे का ना पाच फडीचा साप आहे, तो रात्रीचा येतोय, सोमवारचा दर सोमवार येतोय. परत त्या पिंडीच्या गोल का असा बसतोय परत.
तर नमस्कार मंडळी, श्रावण सोमवार निमित्त कनेरी मठावर असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये महादेवाचं दर्शन घ्यायला गेलो होतो. दर्शन घेऊन घरी जाताना सोन्या म्हणाला कोगिलमध्ये पण एक मंदिर आहे, तिथं पण दर्शन घ्यायला जाऊया. मग काय, तिथून आम्ही डायरेक्ट निघालो कोगिलला. कनेरीमधून कोगिल फक्त तीन किलोमीटर होतं आणि kolhapurमधून kogil khurd पंधरा किलोमीटर आहे. बघता बघता त्या गावात आलो.
ते मंदिर कुठे आहे तुला माहिती आहे भावा? हा सपला की विषय कुठं ये गाडी.
याला म्हणतात kolhapurची माणुसकी, आणि ही माणुसकी फक्त kolhapurमध्येच मिळते. भाऊ सायकल टाकून पळत येऊन गाडीवर बसला आणि बरोबर मंदिराजवळ घेऊन आला.
इथून जरा खाली गेले की जरासं मंदिर आहे म्हणतोय, बघूया. भावाने एवढं भारी मदत केली, आता बेल घ्यायला गेला इथं वरती. तोच बेल असते ना.
तर ते मंदिर असलं भारी होतं ना, ते आम्ही बघतच राहिलो. Halnadikeshwar असं या मंदिराचं नाव आहे. या मंदिराचा एक छोटासा सिनेमॅटिक व्हिडिओ केलाय, तो बघा. दर्शन घेऊन घरी जाताना भावाने थोडीशी मंदिराबद्दल माहिती दिली.
भावा काय नाव तुझं?
रोहित नवनाथ खोत.
रोहित नवनाथ खोत. काय जरा माहिती सांग की आपल्याला मंदिर वगैरे.
उन्हाळा पावसाळा या पाणी असते त्या विहिरीत.
हा
आधी पाणी नव्हतं तेव्हा नाही गाव अखंड ना पाणी घेऊन जायचं इथे तिथनं.
हा
तरी तिथं धबधबा ते नाही, सर्व खूप छान आहे.
दिसायला भारी दिसतंय ना.
होय.
काय नाव आहे मंदिराचं म्हणलास?
Halnadikeshwar
कुठं आहे?
kogil khurd डोंगरात येणार.
डोंगरात आहे.
त्यानंतर ना भावाने एक अशी गोष्ट सांगितली, त्या ऐकून तुमचा विश्वासच बसणार नाही.
अरे इथे का ना पाच फडीचा साप आहे, तो रात्रीचा येतोय, सोमवारचा दर सोमवार येतोय. परत त्या पिंडीच्या गोल का असा बसतोय. परत आमचा पप्पा रानात जायचं असताना नाही तो साप बघून नाही पाच दिवस उठाय नाही.
पाच दिवस उठाय नव्हतं.
होय, तापानं भाजाल तर.
हे खरी गोष्ट आहे?
होय.
कधी झालेली गोष्ट आहे?
मी तेव्हा पप्पांचं आमचं लग्न व्हायला नव्हतं तेव्हा.
बापरे, पाच फडीचा नाग असते.
हे असं ऐकून आमचं डोकं थोडा वेळ हँगच झालं. तुम्हाला काय वाटतं, हा चमत्कार होता की योगायोग, काय सत्य की असत्य? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, कॉमेंट, शेअर करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय?